श्री स्वामी समर्थ. आज रविवार 28 एप्रिल 2024, चैत्र कृष्ण चतुर्थी. चंद्राचं भ्रमण धनुराशीच्या मूळ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी चर्चा करणं गरजेचं आहे. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगावी. Community market, shares, travel business करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षतेनं निर्णय घ्यावेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झाली आहे. त्यामुळे तुमच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आर्थिक स्थिरता आणि धनसंचयाच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. राजकारण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त झालेलं असेल. आजचा दिवस सर्वार्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आज तुम्ही पार पाडू शकाल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगण्याचे संकेत देणार आहे. कारण आज फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज मतप्रदर्शन करू नये. नवीन योजना राबवत असताना आज दक्षता बाळगावी. वाहन चालवत असताना आज काळजी घ्यावी. शेअर्स आणि कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. त्यामुळे आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. यामुळे तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. आर्थिक गुंतवणुकीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या अडीअडचणी सोडवणार आहे. व्यवहारामध्ये, नोकरीमध्ये किंवा कौटुंबिक पातळीवर तुम्हाला जर काही अडीअडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे आर्थिक निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये ज्या मंडळींची गुंतवणूक आहे किंवा व्यवहार आहेत अशा मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. नोकरीमध्ये आज वरिष्ठांची मर्जी राखावी. सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरचे प्रवास घडवणारं ठरू शकतं. नोकरी व्यवसायानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडतील. व्यवहारामध्ये आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. ग्रहांची अनुकूलता जरी असली तरी सुद्धा आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक स्थिरतेसाठी तुम्ही धडपडत होतात, प्रयत्न करत होतात, आज ती स्थिरता प्राप्त होईल. आज कामगारांशी मतभेद टाळावेत. भागीदारी व्यावसायिक, कारखानदार मंडळी, रेडीमेड गारमेंट्स, कापड व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.